शेतकऱ्याची दिवाळी अंधारात जाऊ देणार नाही असे बऱ्याच गोष्टी मी ऐकत राहतोय पण जे शेतकऱ्याचं आयुष्य जो अंधारात आहे हो दिवाळीचा काय विषय आहे आमचे फडणवीस साहेब म्हणत होते की आम्ही एक पाच सात हजार रुपये देणार आहोत मला फडणवीस साहेबांना प्रश्न विचारायचा आहे का पाच सात हजारात दिवाळी कशी चांगली होईल त्यांना रब्बीचं पेरणीची व्यवस्था करावी का ते शेत चांगलं करायचं काय केलं पाहिजे तुमची दिवाळी दोन लाख रुपये फटाके फोडून चांगली करताय आणि शेतकऱ्याची दिवाळी पाच हजारात चांगली होईल थोडी थोडी वाटली पाहिजे लाज असेल तर म्हणजे ते असली तर वाटन दुसरी गोष्ट अजूनही सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू केले नाही पुऱ्या महाराष्ट्रात कुठंच नाही एम पी सुरू झाले बाजून एम पी सुरू झाले छत्तीसगडमध्ये सुरू झाले महाराष्ट्रात का नाही मग केंद्रानं ना जर एम पी खरेदी केंद्र सुरू होते सुरु जाले भावाना भावाना न सुरू झाल्यामध्ये तीन हजाराने भावानं कमी भावानं सोयाबीन द्यायला होणार शेतकरी काही कोणाला त्याची गंभीरता राहिली नाही आमदार खासदार पालकमंत्री कलेक्टर मस्त आयुष्य सुरू आहे सुट्ट्या काढून पळाले सारे सगळे दिवाळीच्या एका जिल्ह्यात खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळं पाचशे रुपये क्विंटल भावानं सोयाबीन विकावं लागतं एवढी वाईट अवस्था आहे कधी सुरू करणार आहे कापसाची खरेदी कधी सुरू करणार आहे सोयाबीनची पंजाबमध्ये पंजाबच्या शेतकरी तिथे नव्वद टक्के त्यांचा शेतीमाल खरेदी होतं आम्ही भावात आमचं सहा टक्के होत नाही आणि आम्ही म्हणून त्याच्यामुळं सांगतोय दिवाळीच्या जास्तीत जास्त एकवीस बावीस पर्यंत जर खरेदी केंद्र सुरू केले नाही तर कलेक्टरच्या कार्यालयात नाही तर पालकमंत्र्यांच्या कार्यालयात धिंगाणा गेल्याशिवाय राहणार नाही तोंड फळून टाकू त्या ऑफिस आम्ही आणि त्यांच्या गाड्या फोडू पालकमंत्र्यांच्या का खरेदी केंद्र सुरू करत नाही तुमच्यामुळे किती मारतोय शेतकरी तुमचे पैसे चालले राज्याचे केंद्र पैसा आपला हिस्सा टाकत आणि तुम्ही खरेदी करायची व्यवस्था केली नाही म्हणून क्विंटल कसं काय विकू शकत कसे पैसे भेटू शकत त्याला या सगळ्या शेतकऱ्याला मारण्याची व्यवस्था केली आहे फक्त तलवार चालवली दिसत नाही पण तलवारीपेक्षा धारदार शस्त्र सरकार चालवत आहे सरकारने जी मदत जाहीर केलेली बनवा त्यात कसं आहे एकदा सांगायला पाहिजे होतं मी आम्ही देऊ शकतो पण बनवा बनवीची एवढी आहे तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर करतं दहा हजार कोटी तुम्ही रस्त्यासाठी खर्च करता, सा सा करता ते रेग्युलरच आहे एमआरजीएस मधून तुम्ही किती खर्च करताय पीक विम्यातून किती पैसे येत आहे प्रत्यक्षात सहा सात हजार कोटीच्या वरते सरकार देत नाहीये तुम्ही सांगा पंजाबच्या सरकारनं पन्नास हजार पर हेट्र दिले आणि साठ हजार कोटीची तरतूद बजेटमध्ये केली स्वतःच्या बजेटमध्ये साठ हजार कोटीची त्यांनी कितीची तरतूद केली हा सगळा लभार धंदा सुरू केलेला आहे आणि के मग शेतकऱ्याला मूर्खात काढत असा फडणवीस साहेब ते शिंदे साहेब असू दे का तुमचे अजित पवार असू दे तुम्हाला भोगावं लागल केसतोड फुटन तुमच्या ढुंगणाला असं म्हणत की देशात आणि राज्यात दाडीवाले राज्य सुरू आहे तो त्यांची कुठं पूर्ण दाढी आहे त्याची दाढी वाटते का आहे म्हणून लावलेली दिसतं कुत्रिम देशात कुठं दाढी आहे रे मोदी वाली दाढी आहे इथं कुठं दिसली तर दाढी खाली मागं पडली बगर दाढीवाला इथं भविष्यात आमची दाढी त्याच्या दाढीसारखी सारखी नाही आहे आमची दाढी कष्टाची आहे मेहनतीची आहे सामान्य माणसाच्या आवाजाची आहे हे फक्त सत्तेसाठी आहे सत्तेशिवाय यांना दुसरं काही समजत नाही अठ्ठावीस तारखेचा आता आम्ही कर्जमाफी आहे दिव्यांगाच्या मागण्या मेंढपाळांच्या आहे मच्छीमारांच्या आहे हमी भावाच्या संदर्भातले आहे वीस टक्के बोनस देतो म्हणे देवा भाऊ नरेंद्र भाऊ सोयाबीनले सहा हजार देऊ म्हणे बोलायलाच तयार नाही कर्जमाफी योग्य वेळी आणि हमी भाव योग्य वेळी म्हणजे आता पीक निघून निघाल्यानंतर हमी भाव देणार तुम्ही हमी भावाच्या वीस टक्के बोनस देतो म्हणून सांगितलं होतं यांनी निवडणुकीत

तुम्ही एक सांगा का निवडणूक आयोग म्हणजे आता बी जे पीच्या कार्यालयातून चालते की काय अशी अवस्था आहे काही दखल घे माझ्या मतदारसंघात तर जिल्ह्यामध्ये तर गावच गायब आहे यादी सोहळा घोळ सोळा गावच नाही आहे जिल्हा परिषदचे चार गाव गायब आहे गावच त्या यादीत चार पाच नावं गाव गाव दिसतं यादीत दिसत नाही एवढी भयानक स्थिती आहे तू आले ना एकत्र आता काय राहिलं एकत्र त्यांना धरूनच केलं असेल ना विचारूनच केलं असेल ना साधा लग्न करतो तो आपण मामाला विचारतो मावशीला विचारतो हे यायला विचारलं नसं का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी काय तयारी सुरू त्याचं सध्या आम्हाला काही पडलं नाही आम्हाला पहिले सगळ्यात महत्वाचं आहे शेतकऱ्याची कर्जमुक्ती हमी भाव दिव्यांगाचे सहा हजार नंतर लढत बसू ते काही फार मजा कोणी निवडून दिलं तर काय तीर मारणार आहे सारखंच आहे कुठल्याही जातीचा जाऊ दे आणि कोणत्याही पार्टीचा जाऊ दे शेतकऱ्याची दिवाळी साजरी करतो म्हणजे आणखी काहीच नाही दिवाळी काय साजरी करण्याची ताकद आहे यांच्या ते झालं बोललो ना मी ओबीसी सभा पार पडली बीड मध्ये विखे आला आणि विखार गेला तो त्यांचा प्रश्न मला त्या जातीवादी नेत्याच्या बाबतीत कुठल्याही बाबतीत बोलायचं नाही ते जरांगे पाटील असू द्या का भुजबळ साहेब असू द्या मी शेतकऱ्यासाठी बोलायला आलो आम्हाला त्याच्या बाबतीत काही उचकू नका